या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच सीईओ खडके सरांना पत्र दिलेलं आहे. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे जे रखडलेले प्रकल्प आहेत, ते पाच वर्ष जे रखडलेले आहेत त्यांना एसआरएचा नियम लावण्यात यावा, ही मागणी आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर प्रशासनाने आपली मान्य केलेली आहे. त्यानंतर पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही भाडं कमी दिलं जातं ते कमीत कमी पंधरा हजार रुपये भाडं देण्यात यावं, ती सुद्धा मागणी प्रशासनाने मान्य केलेली आहे. आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांना जेव्हा इथं अपिलामध्ये जावं लागतं, चुकीच्या धोरणाने तुम्हाला अपात्र केलं जातं, तुमच्या सर्वांचा आवाज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बनलेले आहेत. तुमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत, म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण धन्यवाद दिले पाहिजे. या ज्या मागण्या आहेत, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या त्या सगळ्या मागण्यांचा अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत. ज्या मागण्या एसआरए ला मान्य करता येणार नाही त्या महायुती सरकार जे असेल त्यांना मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. जर नाही केलं तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी.